थंडी म्हटलं की मार्केटमध्ये भरपूर सारा हिरवा मटार दिसतो, हो की नाही? तर आज आपण हिरवा मटारपासून एक चटपटीत नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अप्रतिम असा आपला हा स्नॅक्स बनतो. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारे हिरव्या मटारचे वडे बनवून घेतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण साहित्य काय घेतले ते पाहूया. तर इथे मी हिरवा ताजा फ्रेश वाटाणा घेतला आहे, म्हणजेच मटार घेतला आहे. तर एक वाटी हिरवा मटार घेतला आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी पाव चमचा धने घेतलेत, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप. तर हे आपल्याला मिक्सरवरती जाडसर बारीक करून घ्यायचे, यामुळे वड्यांना खूप भारी टेस्ट येतो. तर यामधलं तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तरी चालेल, धने जिरे टाकले तरी चालेल किंवा तुम्ही बडीशेप आणि धने टाकले तरीसुद्धा चालेल, पण जे असेल ते नक्की टाका, खूप भारी वडे टेस्टी होतात. आता आपण इथे एक मूठ भरून कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे. सगळ्यात अगोदर जे आपण बडीशेप जिरे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया. कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व टाकून पाणी न टाकता जाडसर असंच फिरवून घ्यायचे, कारण हिरवा मटार टाकला तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे अगोदर फक्त आपण हे मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले, म्हणजे बडीशेप जिरे व्यवस्थित बारीक होतात. आता यामध्ये आपण हिरवा मटार घेतलेला आहे तो सर्व टाकूया आणि पाणी न टाकता जाडसर पल्स मोडवरती बंद चालू करून हे एकदा फिरवून घ्यायचे. तर काय करायचं, खूप बारीक करायचं नाही, जाडसर अशी हिरव्या मटारची भरड ठेवायची, म्हणजे खायलासुद्धा हे वडे छान लागतात आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. एकदम फाईन पेस्ट करायची नाही. तर हे पहा, असं हे जाडसर आपण वाटण करून घेतले. मिक्सरचं बटन बंद चालू करून करायचं आहे. एकदाच फिरवलं तरीसुद्धा हे लगेच बारीक होतात. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा सर्व साहित्य मी सुके मसाले घेतलेले आहेत, जसं की धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. आणखीन इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि सगळे शेवटी थोडासा चाट मसाला टाकला असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. आणि असं काही नाही की हे सर्व मसाले तुम्हीसुद्धा टाकायला हवेत, तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरा. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतो. तर थंडीच्या दिवसामध्ये तीळ भरपूर प्रमाणात खाल्ले जाते, तर तिळामुळे आपल्याला उष्णता मिळते, त्यामुळे थंडीच्या दिवसात भरपूर तिळाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि इथे मी बेसन टाकून घेते. तर इथे मी चार ते पाच चमचे बेसन टाकून घेतले आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. म्हणजे या दोन्हीमुळे चांगली याला बाइंडिंग होईल आणि आपल्याला वडे व्यवस्थित बनवता येतील. बेसनमुळे बाइंडिंग होईल आणि तांदळाच्या पिठामुळे याला कुरकुरीतपणा येईल. तर हे मिश्रण ओलसर वाटत होतं म्हणून मी राहिलेला एक चमचा पीठ बेसनचं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतले. तर बेसनचं पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. तुम्हाला जर हे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर एक चमचा बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. मिश्रण व्यवस्थित गोळा याचा तयार होत असेल तर परफेक्ट असं आपलं मिश्रण बनलेलं आहे असं समजायचं. यामध्ये आपण अजिबात एक चमचा देखील पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे. अजिबात पाणी वापरायचं नाही. तर माझ्याकडून कांदा टाकायचा राहून गेला तर इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि परत एकदा हे मिश्रण मी मिक्स करून घेते. तर तुम्हीसुद्धा सर्व साहित्य जेव्हा अगोदर टाकलं त्यावेळेसच बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे वडे खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपण परफेक्ट असं बनवून घेतले. तर मी हात धुवून घेतला आहे आणि आता हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे मीडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मीडियम असे चपटे वडे आपण बनवून घेणार आहोत. तर आपण डाळींचे कसे वडे बनवतो सेम तशाच पद्धतीचे हे आपण मटारचे वडे बनवणार आहोत. तर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे वडे बनवले जातात, उडीद डाळ किंवा हरभरा डाळ, पण ते वडे थोडेसे जाडसर असतात. आपण हे वडे थोडेसे चपटे आणि मीडियम बनवणार आहोत. तर हे पहा, हाताला तेल लावून एक गोळाभर मिश्रण घ्यायचं आणि याला चपटा असा आकार देऊन घ्यायचा, जसं की कटलेट वगैरे बनवतो पहा सेम तसं, पण जरा हे चपटे बनवायचे आहेत, खूप जाड नको. तर हे पहा, मी असे दोन तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा असेच आपण हे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी चार वडे बनवून घेतले. आता आपण तळण्याच्या अगोदर याच्यावरती थोडे थोडे तीळ टाकूया, म्हणजे हे छान तळले जातील आणि वडेसुद्धा खायला खूप छान लागतील. तर असे मी हे थोडे थोडे वरून तीळ लावून घेतले, दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात हे वडे. तर इथे मी चार वडे तयार करून घेतले. तेल गरम झाले मिडियम गॅसवरती. आता आपण हे वडे चांगले तळून घेणार आहोत, सोनेरी रंगावरती येईपर्यंत चांगले आतपर्यंत तळू द्यायचे आहेत, म्हणजे छान ते कुरकुरीत बनतील. तर वरून कुरकुरीत आतून थोडेसे सॉफ्ट असे हे वडे बनले जातात. आता आपण इथे हे वडे टाकून घेतले तर लगेचच याला उलथाण्याने किंवा झाऱ्याने पलटायचं नाही, थोडा वेळ याची कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर मग याला काटा चम्मच किंवा झाऱ्याने पलटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कोटिंग सेट होतं आणि वडा तुटत वगैरे नाही. तर आता दोन्ही साईडने अलटून पलटून आपण हे वडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून भजे बनवू शकतात, वडे बनवू शकतात किंवा तुम्हाला जर पराठे बनवायचे असतील ते सुद्धा बनवू शकतात. पण पराठ्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण हिरवा मटार बारीक केला त्यापेक्षा आणखीन थोडासा बारीक करायचा, म्हणजे पराठे फुटणार नाहीत. जाडसर मिश्रण खूप ठेवायचं नाही आणि त्याला एक फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे अप्रतिम असे मटारचे पराठेसुद्धा होतील. तर याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा वेगवेगळ्या चार ते पाच रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत हिरव्या मटारपासून. अप्रतिम अशा रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकतात ॲक्टिव्ह पूजा सर्च करून. तर तुम्हाला मी ते एकावर जो नक्की टिप्स सांगेल, तर यामध्ये ना बडीशेप आणि धने नक्की टाका, खूप भारी टेस्ट लागतो या वड्यांमध्ये, तर करून पहा. तर संक्रांत स्पेशल तिळगुळाची तुम्ही कोणती रेसिपी बनवली नक्की सांगा. तुम्ही बनवली नसेल तर आपल्या चॅनलवर सोप्या सोप्या अशा तिळगुळाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. ते म्हणजे तिळाची चिक्की बनवली आहे आणि तिळगुळाची रोल बनवले, तर नक्की पहा. तर इथे पहा, बोलता बोलता मी चारही वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत, अप्रतिम दिसत आहेत. तर झटपट आपल्या इथे हिरव्या मटारचे वडे तयार झालेत. अप्रतिम असे दिसायलाही दिसतात आणि खायलासुद्धा तेवढे टेस्टी लागत आहेत. तर पहा, वरून छान हे क्रिस्पी बनलेत, आतमधून सॉफ्ट आहेत. तर मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात आणि घरी स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात किंवा अधेमध्ये छोटी मोठी भूक असेल किंवा चटपटीत काहीतरी खायचं असेल तेव्हा तुम्ही असे हे मटारचे वडे बनवू शकतात. तर खूप खायला टेस्टी लागतात. अगदी डाळवडे असतात ना, सेम तसाच टेस्ट लागतो, कारण आपण याच्यामध्ये सर्व काही मसाले टाकलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच रेसिपी नवनवीन पाहत राहा. तर सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर कालच आपल्या चॅनलवरती आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी, म्हणजेच त्याला कोणी कोणी खेंगट म्हणतं, लेकरवाळी भाजी किंवा भोगीची भाजी असंही म्हणतात. तर भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या मस्त अशा टम्म फुगलेल्या गुबगुबीत बाजरीच्या भाकरी तर बनवलेली आहे. ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पाहिली नसेल तर नक्की ॲक्टिव्ह पूजावरती सर्च करून पाहू शकतात. मस्त अशी आंबट गोड तिखट भोगीची भाजी बनलेली, तर नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.